कमी किमतीमध्ये जबरदस्त फीचर्स असणारा मॉडेल आपण आज बघणार आहोत. आपण शॉपमध्ये गेल्यानंतर एकच विचार करतो की कमी किमतीमध्ये कोणत्या फोनमध्ये जास्त फीचर्स आहेत, रॅम, मेमरी, प्रोसेसर, कॅमेरा कोणत्या मॉडेलमध्ये आहेत ते कमीत कमी आपण कमी रेंजमध्ये चेक करतो. त्याच्यामध्ये iQOO, Vivo, Redmi, Realme, OnePlus भरपूर साऱ्या कंपन्या त्याच्यामध्ये येतात. पण सध्या VIVO कंपनीची जास्तीत जास्त विक्री इंडियामध्ये होते. सध्या इंडियाचा नंबर 1 मोस्ट सेलिंगमध्ये ब्रँड आहे तो VIVO. त्याची सर्व्हिस पण फास्ट असते. तर मी VIVO exclusive store बाजूला चौक पंढरपूरमध्ये ॲज अ प्रमोटर म्हणून काम करतो आहे आणि VIVOचा सब ब्रँड असणारा iQOO कंपनीमध्ये iQOO कंपनीचा मी तुम्हाला कमी किमतीचा सगळ्यात जबरदस्त फीचर्स असणारा मॉडेल आज मी सांगणार आहे. तर iQOOमध्ये Z10 Lite हा एक असा मॉडेल येतो ज्याच्यामध्ये कमी किमतीमध्ये बेस्ट फीचर्स दिलेले आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही डिझाईन बघून घ्या. डिझाईन अशी येते जे की T4 Lite, Y19s, Y19 आणि Y19e या 4-5 मॉडेलचे सर्वांचे डिझाईन सेम येते. नॉर्मल फीचर्समध्ये थोडे थोडे फरक आहेत. तर आपण प्रथम याची डिझाईनपासून सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये 6000 mAhची बॅटरी दिलेली असून सुद्धा फोन एवढा स्लिम येतो. पाठीमागं डिझाईन बघू शकता असं. ह्याच्यावरती मेन कॅमेरा येतो 50 मेगापिक्सलचा येतो, सेकंडरी कॅमेरा येतो 2 मेगापिक्सलचा येतो, प्लस फ्लॅश लाईट दिलेला आहे आणि टॉर्च दिलेला आहे. फ्रंट कॅमेरा जो आहे तो 8 मेगापिक्सलचा येतो. जो ह्या फोनमध्ये 6000 mAhची बॅटरी दिलेली असून त्याला 44 वॅटचा फास्ट चार्जर येतो आणि प्रोसेसर पण एकदम जबरदस्त दिलेला आहे. मीडियाटेक डायमेन्सिटी 6300चा प्रोसेसर याच्यामध्ये येतो. हा फोन मिलिटरीकडे SGS कंपनीचे 5 स्टार रेटिंगसोबत येतो. हा फोन कंपनीनं 32,000 वेळा आदळून चेक केलेला आहे, सहजासहजी फुटत नाही. हा phone IP64 water and dust resistance रेटिंगसोबत येतो. नॉर्मल पाण्यामध्ये वगैरे भिजला मोबाईल, मोबाईलवरती पाणी वगैरे सांडलं किंवा तुम्ही पावसामध्ये वगैरे असाल आणि मोबाईल त्यावेळेस भिजला तर मोबाईलला काही सहजासहजी प्रॉब्लेम येत नाही IP64 rating असल्यामुळं. तर फुल HD प्लसची स्क्रीन आहे, त्याच्यामध्ये 90 हर्ट्झचा रिफ्रेश रेट येतो.
तर iQOO Z10 Lite या मॉडेलमध्ये दोन व्हेरियंट येतात, 6 GB RAM 128 GB memory आणि 8 GB RAM 256 GB memory. 6 GB RAM आणि 128 GB memory असणारा मोबाईल कमी किमतीमध्ये 13,000 रुपये येतो फक्त. 13मध्ये 6 128 प्लस बॅटरी वगैरे तुम्हाला सगळे फीचर्स तर मी सांगितले. प्लस 8 GB RAM आणि 256 GB memory असणारा मोबाईल फक्त 15,000 रुपये येतो.
तर हा मॉडेल तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथंपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.